खुशी राहा, आनंदी राहा, आरोग्यपूर्ण राहा, हीच आहे तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना.
प्रार्थना. जय अंबे, जय अंबे.
जय अंबे.
आज काय आहे? आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे. मग त्रिपुरारी पौर्णिमा आपली देवदिवाळी, तिला देवदिवाळी पण असं म्हणतात, मोठी दिवाळी है ना. म्हणून आज आपण काय करतो?
आता आपली दिवाळी होऊन गेली, आता ही देवाची दिवाळी आहे.
हो, ते कारण देव उठणीला देव उठतात. आणि मग आता शंकरांनी त्या तारकासूरचा वध केला होता.
कारण की आपली आई, कारण की आपलीच दिवाळी असते ना, त्यांची ना असत, म्हणून त्यांची पण दिवाळी असते.
हां, त्यांची पण असते. हो, त्यांची पण असते ना, बाप्पांची पण असते ना.
त्यांची ना असत म्हणून त्यांची पण केली.
मग देवदिवाळीला बघा त्रिपुरारी पौर्णिमा येते तेव्हा मग शिवशंकरांसाठी अशा वाती आणतात. मग ह्या 750 अशा वाती असतात, 108 पण असतात, काही नाही असं 108 किंवा 750 अशा वाती लावायच्या असतात. या अशा ह्या मग भिजत ठेवायच्या तुपामध्ये. आणि मग तुपात भिजत घातल्या की मग हे बघ असं तुपामध्ये भिजत ठेवून द्यायच्या. आणि मग आता ते त्याची एक वात करून ह्या वाती जाळायच्या असतात. म्हणजे दीपदान करायचं असतं आज. तर दीपदान करण्यासाठी आपण आता दीपदान करूया आपण, है ना. किंवा मंदिरात जायचं असतं शंकर.
आई, दीपदान कसं असतं?
हे काय आता आपण लावले ना दिवे, दिवे लावले ना, ते दीपदान.
हा.
आणि मंदिरामध्ये जाऊन दिवा लावणं म्हणजे दीपदान.
आई, अजून तू इकडे काय करणार आहे?
आता इथे बघ ना, मी आता कापुरा का आपण हे त्रिपुरारी ना म्हणून 750 वाती आपण इथे प्रज्वलित करणार आहेत. हेच दीपदान झालं देवासाठी. मग आपण मंत्र म्हणायचा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं मंत्र पण म्हणायचा. आणि आज म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून आणि आज विष्णूंची आणि शिवाची भेट होते म्हणून सगळेजण म्हणजे ते त्यांची भेट होते म्हणून मग सगळेजण विष्णूची आणि शिवशंकराची पूजा करतात. म्हणून पण याला अजून महत्त्व आहे. म्हणून ही त्रिपुरारी पौर्णिमा आपण याचा तारकासूरचा वध झालेला म्हणून पण त्रिपुरारी पौर्णिमा मनवली जाते. तर चला आपण म्हणा शंकराचा जप करून आपण हे दीपदान करूया. ती तिथे एक आता वात करू आपण, है ना. आणि आता पेटूया, हां लावूया. हे घ्या, आता हा एक दाराजवळ लावतो आपण, नेहमी लावतो ना तो दिवा लावणी, है ना. आणि हे आपल्या तुळशी मातेजवळ ठेव, तुळशी मातेकडे ठेवायचा आपल्या दारामध्ये. असं जसं काय दिवाळीच आहेच ना दिवाळी, हां म्हणून मग मग आहेच ना, म्हणून हे दीपदान.
अजून पण आहे दिवाळी, पण ही देवाची आहे.
हो, ही देवदिवाळी.
म्हणून ह्याला देवदिवाळी पण म्हणतात, कारण देव भेटतात एकमेकांना ना, म्हणून मग. हळूहळू हळू चला.
आता लावली तर काही.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. ॐ नमः शिवाय, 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 हर हर बोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, बोलो नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. त्र्यंबकेश्वराय शिव त्र्यंबकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. अशा ह्या पेटल्या, हे वातीचं झालं की मग आपण पूर्ण त्या हे झाल्या ना की मग त्यावर दूध व्हायचं आणि दूध वाहिलं की त्या शांत करायच्या. मग दुधाने शांत करायचं त्याला आणि मग ते ज्या याची राख पडलेली असते ना ती आपल्या सगळ्या मुलांना सगळ्यांना लावायची, त्यांचा आशीर्वाद म्हणून ती आपण सगळ्यांनी लावून घ्यायची. अशी ही त्रिपुरारी पौर्णिमा आपण साजरी करतो सगळेजण. मंदिरात तर अजून छान वाटतं ना, अजून मस्त वाटतं, असं प्रसन्न वाटतं. याने सकारात्मक ऊर्जा येते, आपल्याला देवांचे आशीर्वाद भेटतात, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाहते. म्हणून हे असे कार्य करायचे असतात. मग बघा बरं, सगळे असे मस्त वातीचं आपण दीपदान केलं. ए नको बाबा, दे का हिला मागे घे. आपल्या घरामध्ये या लहरी पोचतात, म्हणून मग पॉझिटिव्ह लहरी पोचतात आपल्या घरामध्ये आणि घर पवित्र शुद्ध असं होतं छान छान. जसं आपण कलश लावतो त्यामुळे पण सकारात्मक ऊर्जा वाहते ना आपल्या घरात, तशीच यांनी पण आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाहते. जय अंबे. आवडलं का तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय अंबे. थोडं पूर्ण सगळं हे होऊन जातं, आपला जप होतोय, आपण भजन एखादं जप असं करत करत ते मग पूर्ण असं पूर्ण त्याची राख अशी होते आणि मग आपण ती रक्षा म्हणून आपण लावायची असते, आपल्या मुलाबाळांना लावायची असते.
हे बघा, एकदम आता हे झालेलं आहे. तर मग आता अग्नी शांत कसं करायचं आहे, तर मग आपण दूध घ्यायचे आणि दुधाने हे करून घ्यायचं, त्या शांत करायचं, दुधाने करायचं आणि मग वापरायचं. मग आपण ही रक्षा घ्यायची. आता ही पवित्र रक्षा आपण सगळ्यांना लावायची. जय अंबे.